अध्यक्ष महोदय, आमच्या मतदारसंघामध्ये जो आरपीतला रस्ता आहे तो माझ्या वडगावशेरी मतदारसंघामधून तीस मीटरचा रस्ता जातो आणि तो खराडी वड मांजरी खुर्द कोलवडी आणि थेऊर असा जाणारा तीस मीटरचा रस्ता आहे. त्याचं चाळीस टक्के काम पूर्ण झालेलं आहे. उर्वरित काम पी एम आर डीचा डी पी मान्य नसल्यामुळं आणि जागा ताब्यात नसल्यामुळं त्या ठिकाणी होत नाही. तरी दादा या ठिकाणी आहेत, पी एम आर डीचा डी पी मान्य करून हा रस्ता त्वरित करण्यात यावा, कारण थेऊर हे देवस्थान असल्यामुळं देवस्थानला जाण्याला हा मार्ग आहे. त्याचप्रमाणे मुळामुठा नदी आणि इंद्रायणी नदीचं पाणी फार मोठ्या प्रमाणामध्ये खराब आहे आणि खराब पाण्यावर या ठिकाणी पुणे महानगरपालिका, पिंपरी चिंचवड महानगरपालिका त्या ठिकाणी सिवेज ट्रीटमेंट प्लांटच्याद्वारे शुद्ध पाणी करून नदीमध्ये सोडतं असं सांगितलं जातं, परंतु ते पाणी स्वच्छ होत नाही आणि त्यामुळे त्या दोन्ही नद्यांचं पाणी म्हणजे गंगा म्हणण्यापेक्षा गटारगंगा झालेला आहे. तरी शासनानं त्याकडे लक्ष देऊन हा प्रश्न तातडीनं सोडवावा.
टूर्स अँड ट्रॅव्हल्स विश्वातील एक विश्वसनीय नाव मँगो हॉलिडेज घेऊन आले आहे धम्माल फॉरेन टूर्स खास तुमच्यासाठी. एक्झॉटिक युरोप सतरा रात्री अठरा दिवस, साऊथ आफ्रिकन सफारी नऊ रात्री दहा दिवस, नॉर्दर्न लाईट्स आठ रात्री नऊ दिवस, दुबई अबुधाबी पाच रात्री सहा दिवस, व्हिएतनाम कंबोडिया आठ रात्री नऊ दिवस. तर आजच आपली सीट बुक करा आणि आपल्या फॉरेन टूर्स मेमोरेबल करा. मँगो हॉलिडेज म्हणजेच अविस्मरणीय सहलीचा अनुभव. मँगो हॉलिडेज, चौथा मजला, स्वजस कॅपिटल, अतिथी रेस्टॉरंटच्या वर, लॉ कॉलेज रस्ता, पुणे चार. संपर्क पुणे त्र्याऐंशी आठशे एकोणचाळीस पाचशे पाच किंवा ऐंशी ऐंशी एक्क्याऐंशी चौऱ्याहत्तर चोपन्न, मुंबई त्र्याऐंशी आठशे एकोणचाळीस पाचशे तीन किंवा शहाण्णव त्रेपन्न अठरा चौऱ्याहत्तर अठ्ठ्याहत्तर.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं।
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता, but that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना। हम्म। <laughs> ये रेड वाला है, सही वाला देना।
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना। हम्म?
Manikchand Oxyrich, proudly Indian.